नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे दिवाळी स्पेशल अर्धा किलो मैद्याची अगदी बिस्किटसारखी खुसखुशीत आणि अगदी हलकी, त्याचबरोबर डालड्याचं किंवा तुपाचं मोहन न घालता योग्य मेजरमेंटमध्ये सर्व साहित्य घेऊन तेलातनं विरघळणारी, कमी तेल ओढणारी अशी ही शंकरपाळी बनवायची आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्याकरता आपल्याला लागणार आहे, तर इथं आपण फॉर्च्यून कंपनीचा म्हणजे कुठल्याही कंपनीचा मैदा घ्या, पण तो ताजा चांगल्या कंपनीचा घ्या, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा मैदा घ्यायचा आहे. कधी कधी मैदा खूप जुना असला की मग तो कडू लागतो, त्याच्यामुळे मैद्याची तारीख वगैरे बघूनच इथं पॅकिंगचा मैदा आपण घेतलेला आहे. तर पॅकिंगचा मैदा असतो तो व्यवस्थित चाळलेला वगैरे असतो, कंपनीतून अगदी व्यवस्थित माल आलेला असतो. त्याच्यामुळे इथं मी फॉर्च्यून कंपनीचा अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. अशा एका पसरट भांड्यामध्ये घ्यायचा आणि आपल्याला अर्ध्या किलोसाठी सव्वा वाटी साखर, म्हणजे हा जो मेजरचा कप असतो तो शिगेने भरून आपल्याला 1 कप साखर घ्यायची आहे आणि त्याच्याकरता 1 कप पाणी गरम करायला ठेवायचं. आणि नंतर इथं मैद्यामध्ये आपण 7 ते 8 वेलची कुटून घालायच्या आणि पाऊण कप तेल कडकडीत असं गरम करून ह्या मैद्यावरती घालायचं आणि ह्याला व्यवस्थित असं आपल्याला चोळून चोळून व्यवस्थित असं एकसारखं करायचं आहे. तर जी आपण साखर वितळवायला ठेवलेली आहे तिला अगदी थोडीशी गरम करायचं आहे आणि लगेच आपण ह्याला नॉर्मल करून घ्यायचं आहे. फक्त साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे, आपल्याला जास्त उकळवायचं नाही आहे. तर अगदी कोमटपेक्षाही थोडंसं गार होईल इतपत आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे मळण्याकरता. जास्त गरम पाणी तुम्ही घेतलं तर शंकरपाळ्या मग कडक होतात, त्याच्यामुळे अगदी कोमटपेक्षाही थोडंसं थंड असं आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे साखरेचं. तर अर्ध्या किलोसाठी एक शिगीनं कप मेजरचा असतो तो भरून आपल्याला साखर घ्यायची आहे. इथं आपण मैद्याला व्यवस्थित असं तेलाचं मोहन लागेल अशा पद्धतीनं चोळून चोळून घ्यायचं आहे. मैद्याला तेल आपण व्यवस्थित असं लावून घेतलं तर पीठ मळताना त्याच्यामध्ये अजिबात गुठळी होत नाही आहे, लाटताना पीठ अगदी छान मऊसूद असं होतं. त्याचबरोबर अशा पद्धतीनं जर तुम्ही हे प्रमाण योग्य अगदी अर्धा किलोला पाऊण कप तेलाचं कडकडीत मोहन घातलं तर पिठाला कुठेही क्रॅक जात नाहीत. शिवाय साखरेचं आणि पाण्याचं प्रमाण पण अगदी योग्य आहे. आता पीठ मळताना तुम्हाला हे पाणी थोडं थोडं घालूनच पीठ मळायचं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला वाटेल की पाणी आता शिल्लक राहत आहे पीठ मळत आल्यानंतर, पण नंतर पीठ खूप कडक होतं, त्याच्यामुळे पूर्ण पाणी आपल्याला हे साखरेचं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला थोडंसं पातळ वाटेल पण नंतर ते घट्ट होतं. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं आपण अर्धा किलो मैद्याचा गोळा व्यवस्थित असा मळून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं मळलं तर पिठाला किंवा शंकरपाळीला अजिबात क्रॅक जात नाही आहेत, किंवा शंकरपाळीला क्रॅक गेले तर ती कधीकधी तेलामध्ये विरघळते, म्हणजे तेल वगैरे कमी असेल तर ती विरघळते. पण अशा पद्धतीनं तुम्ही जर पीठ मळलं तर अजिबात शंकरपाळी तेलकट होत नाही, क्रॅक जात नाही आहे. आता ह्या शंकरपाळीच्या पिठाला जास्त भिजत नाही ठेवायचं, आपल्याला फक्त 10 मिनिट ठेवायचं आहे. आणि नंतर आपण लगेच आता ह्याच्या शंकरपाळ्या वळायला घ्यायच्या आहेत. तर एवढ्या गोळ्याचे आपण 4 गोळे बनवून घ्यायचे आणि त्यातला एक गोळा आपण इथं घेतलेला आहे आणि त्याचे पण आणखी थोडेसे छोटे छोटे असे उंडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला शंकरपाळीला जर थोडेसे लेयर हवे असतील तर तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता, पण लेयर जर नको असतील तर शंकरपाळी अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत होते. लेयर पाहिजे असतील तर तुम्ही अशा पद्धतीनं एकावर एक अशा 4 पात्या बनवून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण ह्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्ही थोडासा मैदा पण लावू शकता. तर अशा छोट्या छोट्याच आपण पुऱ्यासारख्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि एकावर एक ठेवून घ्यायच्या. अशा एका हुंड्याच्या मी 4 इथं छोट्या छोट्या पाऱ्या बनवून घेतल्या आहेत. तर शंकरपाळी आपली एवढी छान होते की ह्याला लेयरची सुद्धा गरज नाही आहे, एवढी छान होते. आणि हेच प्रमाण वापरून तुम्ही किती जरी जास्त प्रमाणात शंकरपाळ्या केल्या तरी तुमच्या शंकरपाळ्या अजिबात बिघडणार नाहीत. तर बघू शकता अशा पद्धतीनं थोडेसे लेयर येण्यासाठी मी इथं त्याला आणखी फोल्ड केलेला आहे आणि अशा पद्धतीनं आपण आता ह्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. लाटताना पण तुम्हाला जर मैद्याची गरज पडली तर तुम्ही इथं मैदा लावू शकता, पण जास्त मैदा लावला तर मग शंकरपाळ्या अशा थोड्याशा पांढरट वाटतात, त्याच्यामुळे शक्यतो मैदा न लावताच इथं आपण लाटून घ्यायचं आहे. तर पारी आपण बघू शकता अशा पद्धतीनं जाड अशी लाटून घ्यायची आहे, जास्त पातळ लाटायची नाही आहे. लेयर पाहिजे असतील तर थोडीशी शंकरपाळीची पारी आपल्याला जाडच ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपण सुरीने किंवा पिझ्झा कटर असतो त्याने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. आणि साईडचे जे थोडे थोडे असतात क्रॉस तुकडे ते आपण इथं काढून घ्यायचे आहेत आणि नंतर शंकरपाळ्याच्या सुट्ट्या करून अशा एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर एकाच वेळी तुम्ही सर्व शंकरपाळ्या बनवून ठेवू शकता आणि नंतर आपण ह्याला तळून घेऊ शकतो. आणि इथं आपलं आता तेल पण गरम झालेलं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला तेलाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही एक शंकरपाळी याच्यामध्ये टाकून बघायची, पटकन जळते का. तेलाचं टेम्परेचर सुरुवातीला थोडंसं तेल जास्त गरम करायचं आणि नंतर गॅस अगदी मिडियम ठेवायचा आणि नंतर आपण शंकरपाळी एक तळून बघायची आणि नंतरच तेलाचं टेम्परेचर बघून आपण इथे शंकरपाळी तळायची आहे. तर बघू शकता शंकरपाळी टाकल्यानंतर थोडंसं असं उलथण्याने थोडंसं तळातून फिरवायचं आहे. कधी कधी शंकरपाळी खाली लागू शकते. आणि बघू शकता मस्त अशी शंकरपाळी इथं आपली तळून झालेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही शंकरपाळ्या केल्या तर अजिबात बिघडणार नाही आहेत. आणि बऱ्याच जणांना तुपाचं डालड्याचं मोहन घातलेलं आवडत नाही आहे, त्यांच्यासाठी हे तेलाचं मोहन घालून अशा पद्धतीने आपण शंकरपाळी बनवू शकतो. आणि दुसरा घाणा पण बघू शकता, मी अगदी कमी तेलामध्ये खूप सारे शंकरपाळ्या घातलेल्या आहेत, तरीही अजिबात कुठेही शंकरपाळीचा तुकडाही पडत नाही आहे.
आणि अशा पद्धतीनं एकसारख्या रंगावर आपण इथे सर्व शंकरपाळ्या बनवून तळून घेतलेल्या आहेत. तर अर्धे किलो मैद्याच्या अगदी परफेक्ट 1 किलो शंकरपाळी होते. तर ही शंकरपाळी नक्की तुम्ही ट्राय करा. आणि बऱ्याच साऱ्या रेसिपी मी दिवाळीच्या फराळाच्या सविता ओ फूड कल्चरवरती अपलोड केलेल्या आहेत, नक्की बघा. एकही रेसिपी फेक नाही आहे, अगदी योग्य प्रमाण घेऊनच तुमच्यासाठी सर्व रेसिपी मी इथं अपलोड केलेल्या आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी परत घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.